ओम नमः शिवाय. प्रसन्नतेसाठी प्रार्थना. शिरीष पटवर्धन. स्व अभ्यास. सविनय सादर. 16 मे 2024. प्रार्थनेमध्ये 2020पर्यंत जेव्हा मला फारसा गंध नव्हता तेव्हा मी संथपणे, सहजपणे, सातत्याने, 100% ग्रेसफुली, माऊली अशी शब्दांची मालिका, शृंखला, साखळी वापरत होतो. अजूनही त्याचा वापर सुरू आहे. कुठलीही गोष्ट संथपणे, सावकाश केल्याने काळजीपूर्वक, हळुवार, नाजूकपणे व्हायची शक्यता जास्त असते. तसेच कुणाच्याही नजरेत येत नाही. मग अडथळा, अडकाठी येण्याचा संभव, शक्यता कमी होते. सावकाश, संथपणे काम केल्याने मन आणि शरीर एकमेकाबरोबर राहते. या संथपणातूनच सहजपणा व सातत्याचा जन्म आपोआप होतो. एकदा सहजपणा आला की सातत्य त्यात पाठोपाठ येते आणि मग ती गोष्ट स्वभाव होते, स्वाभाविकपणे घडते, घडते, करावी लागत नाही. मारून मुटकून ते मनापासून असा प्रवास संथपणापासून सुरू होतो. 100% म्हणजे कुठलीही गोष्ट करताना त्यात स्वतःला पूर्णपणे झोकून देऊन तन मन धन ओतून करा. तसे होणार नसेल तर भले करू नका. कमीत कमी काय करावे लागेल हा विचार मनातून कायमस्वरूपी काढून 100% काम, कार्य, गोष्ट करणार हे ठामपणे ठरवा. ही दिशा योग्य आहे, प्रसन्नतेकडे घेऊन जाणारी आहे. ग्रेसफुलीला मराठी शब्द सुचला नाही. ग्रेसफुली म्हणजे बघणाऱ्याला सुद्धा आवडले, भावले पाहिजे. कुठल्याही गोष्टीला नाही म्हणताना, नकार देताना सुद्धा त्यात शांतपणा हवा. उदाहरणार्थ हसत हसत नाही म्हणणे किंवा मिळणार नाही लहान मुलांना सांगताना प्रेमळ भावात सांगा. याचे व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, जरूर पहा. शृंखलेतील, मालिकेतील, साखळीतील शेवटचा शब्द आहे माऊली. माऊली या शब्दाबद्दल काय सांगणार? जे काही सुरू आहे, घडत आहे, घडणार आहे ते प्रेमाने, भक्तिभावाने, माऊली कृपेने अशी भावना आपल्या कृतीत उतरावी हीच माऊली चरणी प्रार्थना. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय.